रोशन शिक्षण संकुलात शिक्षक दिनाचा उत्साह. सोलापूर रोशन शिक्षण संकुलाच्या उर्दू विभागात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सोशल उर्दू प्रायमरी स्कूलचे मुख्याध्यापक हाजी डॉक्टर आसिफ इक्बाल यांनी अध्यक्षस्थान भूषवले, तर रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक बी जे इंगळगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या खास दिवशी इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका साकारली. परिपाठापासून ते शाळा सुटेपर्यंत त्यांनी सर्व वर्गांना अध्यापन केले आणि एक आगळावेगळा अनुभव घेतला. या उपक्रमात दहावीच्या विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर आसिफ इक्बाल यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थी जीवनात शिस्त, योग्य नियोजन आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी शिक्षक झालेल्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांचाही सत्कार केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी जहागीरदार सबा आणि पठाण अलिशा यांनी केले, तर आभार प्रदर्शन इयत्ता दहावीची विद्यार्थिनी इनामदार झोया हिने केले.